अक्कलकोट तालुक्यात बहुजन समाज पार्टीच्या वतीने संपूर्ण ताकदीने जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवणार आहे, असे आवाहन बहुजन समाज पार्टीचे अक्कलकोट अध्यक्ष व मैंदर्गी नगरपालिकेचे उपाध्यक्ष विठ्ठल भीमशाह आरेनवरू यांनी केले आहे.
महासचिव
चक्र. ओके. काय तुमची भूमिका असणार आहे त्या ठिकाणी? म्हणजे बीएसपीच्या संदर्भानं तुम्हाला तिथं म्हणजे अं, तुम्हाला बीएसपी कडे कल आहे असं कशावरून वाटतं? कारण आता कसं झालंय की तुमचा जो नेता आहे तो नेता काँग्रेसमध्ये राहून सगळे पद भोगून अं, त्याच्यानंतर त्यांनी भाजप म्हणजे शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मग त्या संदर्भानं मग आशिष साहेब म्हणजे अं, त्या त्या संदर्भानं आपली काय भूमिका असणार आहे त्या ठिकाणी?
ते आमचा नेता नाही म्हणून.
ते आमचा नेता नाही.
आम्ही बहुजन समाज.
आम्ही बहुजन समाज पार्टीचा आहे. बहुजन समाज पार्टीमध्ये लढवणार आहे. बहुजन समाज पार्टीमध्ये ते सगळं करणार.
आज फुले शाहू आंबेडकर विचारधारा पूर्ण भारत देशामध्ये घेऊन जाणाऱ्या बहीण मायावतीच्या आदेशानुसार अक्कलकोट तालुक्यामध्ये बहुजन समाज पार्टी पूर्ण ताकदीचे पंचायत समिती जिल्हा परिषद आम्ही लढ- लढवणार आहेत.